तो गुरु निस्वार्थी असावा. त्या गुरुची सेवा करत असताना त्या गुरुने आपल्याकडे कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. आपल्याला सतत सत्सत विवेक मार्ग दाखवला पाहिजे, असा गुरु पाहिजे. आणि असा गुरु आता सध्या तरी भेटणे अशक्य आहे. म्हणून आपण स्वामींना शरण जायचं. श्री स्वामी समर्थ शरणम मम हा मंत्र कायम म्हणायचा आणि स्वामींना शरण जाऊन स्वामींनाच गुरु मानायचं आणि स्वामींनाच म्हणायचं आमचा योगक्षम चालवा. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांनी आपल्याला इथे एकत्रित जमवलेलं आहे. आपण इथे आलेलो नाही हे लक्षात घ्या. आपल्याला इथे स्वामी महाराजांनी आणलेलं आहे, कारण स्वामी महाराजांची आपल्यावरती काहीतरी कृपा आहे याचीच ही प्रचिती आहे. याचाच अर्थ असा आहे की आपण जर गुरूंची सेवा करायची असेल, आपल्याला तेवढी तन्मयता असेल, तर आपण नेमकी कोणत्या गुरुची सेवा केली पाहिजे हा आपल्या समोर प्रश्न नेहमी असतो. बाजारामध्ये भोंदू बुवा बसलेले आहेत, बुवा बाबांचा बाजार आहे, आपण नेमकं कोणाकडे जावं, आपल्याला कोण नीट मार्गदर्शन देईल. श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजेच ब्रह्मदेव, गुरु म्हणजेच भगवान विष्णू म्हणजेच नारायण, गुरु म्हणजेच महेश्वर म्हणजेच महादेव. या त्रिमूर्ती जेव्हा एकत्रित आल्या तेव्हा दत्तप्रभूंचा आविष्कार झाला. दत्तप्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, आपण त्यांचे शिष्य आहोत आणि ते आपले गुरु आहेत. म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी महाराजांनी आपल्याला इथे एकत्रित जमवलेलं आहे. आपण इथे आलेलो नाही हे लक्षात घ्या. आपल्याला इथे स्वामी महाराजांनी आणलेलं आहे, कारण स्वामी महाराजांची आपल्यावरती काहीतरी कृपा आहे याचीच ही प्रचिती आहे. असं जर नसतं तर रस्त्यावरती दहा मिनिटाकरिता जरी आपण उभा राहिलो तर येताना जाताना आपल्याला शंभर माणसं दिसतील, त्यापैकी इथे कोणी का नाही आलं. किंवा तुम्ही स्वतः अनुभव घेतला असेल, तुमच्या मित्राला किंवा कोणाला तरी चल म्हणाला असेल, तो म्हणाला असेल मला काम आहे वगैरे वगैरे वगैरे, तर त्यांना इथे नाही येता आलं, कारण स्वामींची त्यांच्यावर विशेष कृपा नाही आहे.
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्वामींना आपल्याला इथे एकत्रित आणलेलं आहे. याला काहीतरी कारण असतं. आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळी जगत असताना कोणी नाही कोणीतरी आपल्याला गुरुरूपाने भेटत असतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला लहानाचं मोठं करत असताना सर्वप्रथम आई शिकवते, त्याच्यानंतर स्वसंरक्षण कसं करावं हे वडील शिकवतो. काही दिवस शिकवल्यानंतर मग शालेय शिक्षण सुरू होतं. त्याच्यानंतर मग शाळेतले शिक्षक आपल्याला काहीतरी शिकवत असतात, आपलं शिक्षण पूर्ण होतं. त्याच्यानंतर मग आपले काही मित्र असतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात. ते वाईट सुद्धा शिकवतात आणि चांगलंही शिकवतात. चांगले शिकवणारे सुद्धा ते गुरुच असतात आणि वाईट शिकवणारे सुद्धा गुरुच असतात. त्यामुळे गुरुच आपल्याला काही ना काहीतरी देत असतो. आपल्याला स्वतःचं गायडन्स फार कमी असतं, परंतु बाह्य वातावरणाचा मोठा इफेक्ट आपल्यावरती पडत असतो आणि त्या नको त्या गोष्टी आपण आपल्या मेंदूमध्ये घेत असतो आणि त्याप्रमाणे वागत असतो. म्हणून आपल्याला एका आध्यात्मिक गुरुची आवश्यकता असते, म्हणून आपण स्वामींकडे येतो. वय वाढत जातं तस तसं शिक्षक रूपाने मग कॉलेजमध्ये, मग कॉलेज संपल्यानंतर मग नोकरीच्या वेळेला कोणीतरी गायडन्स करतं, ते सुद्धा आपले गुरुच असतात. नोकरी लागते, नोकरी लागल्यानंतर थोडेसे पैसे यायला लागतात. पैसे कसे खर्च करायचे, कसे सांभाळून ठेवायचे, कसे सेव्हिंग करायचे, ते सुद्धा आपल्याला गुरुच असतात. त्यानंतर लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर एक महागुरु घरी येतो आणि मग त्या महागुरु समोर तर कोणाचं काही चालतच नाही, मग सगळं त्या महागुरूचंच आयुष्यभर ऐकावं लागतं. तर अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे गुरु मिळतात. याचाच अर्थ असा आहे की आपण जर गुरूंची सेवा करायची असेल, आपल्याला तेवढी तन्मयता असेल, तर आपण नेमकी कोणत्या गुरुची सेवा केली पाहिजे हा आपल्या समोर प्रश्न नेहमी असतो. बाजारामध्ये भोंदू बुवा बसलेले आहेत, बुवा बाबांचा बाजार आहे, आपण नेमकं कोणाकडे जावं, आपल्याला कोण नीट मार्गदर्शन देईल, तर हे सगळं विसरून जाऊन आपण फक्त आणि फक्त स्वामींना शरण जायचं आणि स्वामींनाच सांगायचं, तुम्ही माझे गुरु आणि मी तुमचा शिष्य, मी स्वतःला तुमच्या चरणी अर्पण करतोय, हवाली करतोय, आजपासून माझं जे काय करायचं ते तुम्ही करा. बस एवढं सोपं काम आहे. कुठेही कुठल्याही बुवाबाबाच्या, भोंदूबुवाच्या किंवा कुठल्याही बुवाबाबाच्या नादी लागायचं नाही. स्वामींची सेवा करायची. सर्वोत्कृष्ट सेवा ही स्वामींची सेवा आहे आणि स्वामींनाच गुरु मानायचं. आपण इथे एक कागद लिहून ठेवलेला आहे स्वामींना गुरु कसं मानायचं ते. स्वामींसमोर एक नारळ ठेवायचं, पानाचा विडा ठेवायचा, सुपारी ठेवता आली तर ठेवा किंवा पानाचा विडा आणि फक्त खडीसाखर आणि एक नारळ ठेवा. स्वामींसमोर ठेवल्यानंतर स्वामींना एक विनंती करा, हे श्री स्वामी समर्थ महाराज, आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी आपला शिष्य म्हणून आपल्याला गुरु होण्याची मी विनंती करत आहे. तरी आज गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे गुरु म्हणून मला मार्गदर्शन करा अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. एवढं सोपं गणित आहे. आपण जेव्हा असं करतो तेव्हा स्वामी आपला शिष्य म्हणून स्वीकार करतात आणि आपला योगक्षेम चालवण्यासाठी मदत करतात. आपण कुठेही गेलो तरी स्वामी आपल्याबरोबर सतत असतात. ते व्यक्तिरूपाने असतात, ते शक्तिरूपाने असतात, ते बऱ्याच रूपाने आपल्यासमोर येत असतात. आपल्याला त्यांची ओळख पटत नाही एवढंच. आता काही लोकांचा प्रश्न असा झाला की आम्ही आधीच गुरु केलेला आहे, मग आता स्वामींच्या समोर बसून जर स्वामींना गुरु मानलं तर कसं चालेल? मग आमच्या गुरुजींनी तर सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये एकच गुरु असावा. तर याचं उत्तर असं आहे, जे नॉलेज एका गुरुकडे आहे तेवढंच नॉलेज आपण घेऊन आयुष्यभर त्याचाच उपयोग करायचा का? एका गुरुकडे असलेलं नॉलेज दुसऱ्या गुरुकडे असेल का? किंवा त्याच्याकडे अजून आपल्या जीवनोपयोगी पडणारं त्याच्याकडे काहीतरी नॉलेज असेल ना, तर त्याच्याकडून सुद्धा काहीतरी मिळवलं पाहिजे ना. म्हणजे दत्तगुरूंनी तो नियम मोडला आणि दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. चोवीस गुरु म्हणजे कशासाठी, हे एक सांगण्याचं प्रतीक आहे. कारण प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं. आपल्याला वाटतं की लहान बाळ याला काय कळतंय, पण त्या लहान बाळाकडे सुद्धा काहीतरी आयडिया असते, आपल्या जीवन उपयोगी पडणारं काहीतरी त्याच्याकडे शब्द असतात, काहीतरी त्याच्याकडे कला असते, त्याचा सुद्धा आपण गुरु म्हणूनच त्यावेळेला स्वीकार करावा लागतो. हे सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून दिलं आपल्याला. कारण बावीसाव्या वर्षापर्यंत सगळं संपूर्ण जगाला अख्खं ज्ञान देऊन ते निघून गेले. म्हणून गुरु पाहिजे. गुरु आपल्याला चुकीच्या मार्गाला गेला तर आपल्याला करेक्ट मार्गावरती आणून सोडणारा एकमेव संत म्हणजेच गुरु असावा. तो गुरु निस्वार्थी असावा. त्या गुरुची सेवा करत असताना त्या गुरुने आपल्याकडे कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. आपल्याला सतत सत्सत विवेक मार्ग दाखवला पाहिजे, असा गुरु पाहिजे. आणि असा गुरु आता सध्या तरी भेटणे अशक्य आहे. म्हणून आपण स्वामींना शरण जायचं, श्री स्वामी समर्थ शरणम मम हा मंत्र कायम म्हणायचा आणि स्वामींना शरण जाऊन स्वामींनाच गुरु मानायचं आणि स्वामींनाच म्हणायचं आमचा योगक्षम चालवा.
तर आपल्याला एका गुरुकडे असलेलं नॉलेज दुसऱ्या गुरुकडे असेलच असं नाही, किंवा आपल्या गुरुकडे जे नॉलेज नाही ते दुसऱ्या गुरुकडे असू शकतं. म्हणून मग ते नॉलेज मिळवायचं नाही का आपण? साधं आपल्याला आठवी नववीच्या शाळेत जरी गेलं, दहावीच्या हायस्कूलमध्ये जरी गेलं तरी आपल्याला प्रत्येक विषयाचे वेगवेगळे शिक्षक असतात. कशासाठी असतील ते? एकच का नसेल? तर याचा अर्थ असा आहे की वेगवेगळे गुरु करायला हरकत नाही. एखाद्या गुरुकडून एखादा गुरुमंत्र घेतला असेल तर तो जपा ना, काही हरकत नाही आहे. त्या गुरुचं सुद्धा ज्ञान तुम्ही समजून घ्या, त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. परंतु दुसऱ्या गुरुकडे सुद्धा नॉलेज असू शकतं, ज्ञान असू शकतं. त्याचा जर उपयोग आपल्या आयुष्यात होणार असेल तर मग आपण ते का घेऊ नये? तरी पण काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम असतो की आम्ही आधी गुरु केलेला आहे, मग स्वामींना गुरु कशासाठी करायचा? जीवन जगताना आपल्याला तीनच गोष्टींची गरज असते. पहिली, लहानाचं मोठं होत असताना आई, त्याच्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर आपल्याला आपले वडील, आणि त्याच्यानंतर शिक्षण घेण्यासाठी किंवा वागावं कसं हे समजण्यासाठी एखादा गुरु. या तीनच गोष्टींची आपल्याला आयुष्यात गरज पडते. म्हणून या तीनच गोष्टी कोणत्या आहेत तर एक कुलदेवी, एक कुलदेव आणि गुरु. म्हणून कोणाचा साईबाबा असेल, कोणाचा कृष्ण असेल, कोणाचे स्वामी महाराज असतील. आपल्यासमोर स्वामी महाराज आहेत म्हणून आपण स्वामी महाराजांना आपण शरण जाऊन त्यांचंच गुरुपद स्वीकारायचं आणि आयु-, आयुष्यभर त्यांनाच फॉलो करायचं, त्यांची शिकवण घ्यायची. म्हणून प्रत्येकाची जवळजवळ खंडोबा हे कुलदैवत आहे, तुळजाभवानी ही कुलदेवी आहे आणि गुरु म्हणून स्वामी महाराज आहेत. आपल्याला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण एक स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे, आजपासून तुम्ही माझे गुरु, माझं रक्षण करा. मी जर यदा कदाचित इकडे तिकडे भरकटलो तर मला मूळ रस्त्यावरती आणण्याचा आपण प्रयत्न करा. माझ्या काही चुका झाल्या असतील तर त्या सर्व पोटात घेऊन मला क्षमा करून पुन्हा मला मूळ पदावरती आणा. अशा प्रकारे आजचा दिवस गुरूंची सेवा करण्याचा आहे. त्यामुळे सगळे अपराध, ज्या काही चुका घडल्या असतील त्या सगळ्या चुका स्वामींसमोर आज सांगा आणि स्वामींना सांगा की आतापासून, आजपासून वर्षभर मी चांगला वागण्याचा, सत्य बोलण्याचा, सत्य वागण्याचा संकल्प करत आहे. त्यामुळे मी जो काही संकल्प केलेला आहे तो पूर्णत्वास जाण्यासाठी आपण मला मदत करावी.
अशा प्रकारे आपण स्वामींना साकडं घालावं. हे श्री स्वामी समर्थ महाराज, माझी सेवा कबूल करून घ्या. आणि एक रुपया स्वामींच्या पेटीत टाकायचा आहे किंवा आपल्याला साईबाबा आवडत असतील किंवा कुठलेही मंदिर आवडत असेल, कोणत्याही मंदिरामध्ये सत्कर्मी लागतील अशा ठिकाणी ते एक रुपया पाठवायचा आहे. आजकाल आजकाल गुगल पे वगैरे इझी झालेलं आहे, म्हणून गुरु पाहिजे, आपला तो पार्टनर असावा. अशा हेतूने आपण एका देवाला गुरु मानून आपले पार्टनर आहेत असे समजून आपण आपल्या राशीचा तेवढा भाग आपण तिथे डोनेट करावा. म्हणजे काय होतं, आता समजा इथलं लाईट बिल असेल, झाडलोट असेल किंवा तेल जळत असेल, तर त्या ठिकाणी तो आपला एक रुपया वापरला जातो. म्हणजे आपण जी मेहनत करता, आपण जे कामधंदा करता, त्यातला एक रुपया आपला सत्कर्मी लागतो. म्हणजे स्वामी महाराज आपल्या नोकरीमध्ये किंवा उद्योगधंद्यामध्ये पार्टनर आहेत असा अर्थ होतो. आणि ज्या वेळेला स्वामी महाराज प्रत्यक्ष रूपाने आपल्या उद्योगधंद्यामध्ये पार्टनर असतील तर आपल्या उद्योगधंद्याला हानी पोहोचवण्याची कोणाचीही हिंमत होत नाही. अशा प्रकारे आपण जरा समजून घ्यावं. आणि प्रत्येक वेळेला मला सांगावं लागतं, पौर्णिमेच्या निमित्ताने आज जरा बहुसंख्येने लोक इथं आहेत, म्हणून आपल्याला घरच्या घरी लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायणाची पूजा प्रत्येक पौर्णिमेला संध्याकाळी करावी. घरच्या घरी करता येते, अगदी शंभर पन्नास रुपयाच्या खर्चामध्ये करता येते. आम्हाला वेळ मिळत नाही असं सांगू नका, एक पंधरा ते वीस मिनिटाचं अर्ध्या तासाचं काम आहे. व्हॉट्सअपवरती कधी तीन तास निघून गेले, दोन तास निघून गेले कळत नाही. पण प्रत्येक पौर्णिमेला संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळायच्या आधी बावीस मिनिट आणि नंतर बावीस मिनिट ही वेळ अतिशय महत्वाची असते. या वेळेमध्ये आपण सत्यनारायणाची पूजा मांडावी. कशी मांडायची ते आपल्याकडे दिलेलं आहे, पुस्तक आहे, त्या पुस्तकाप्रमाणे सत्यनारायणाची पूजा मांडा, पूजा वाचा. वाचून झाल्यानंतर रात्री बारा वाजता त्यातले थोडेसे तांदूळ उचला, चंद्रप्रकाशात या, चंद्रप्रकाश त्याच्यावर पडू द्या आणि त्याच्यावरती एक मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी नारायण शरणम मम धनम देही सुखम देही. तुम्ही अकरा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा किंवा अकरा माळी म्हणा, आणि ते तांदूळ चंद्र प्रकाशामध्ये मंत्रभारित झालेलं ते अक्षता, त्या अक्षता आणून जिथे पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलल्यानंतर ते धान्य आपल्या राशीमध्ये ठेवा, डब्यामध्ये ठेवा. तो प्रसाद आपल्या घरच्याच लोकांनी घ्या. लक्ष्मीच्या रूपाने सुख मिळायला सुरुवात होते. लक्ष्मी म्हणजे काय तर सुख. मग सुख मिळालं की सगळंच. मग सुख कोण देतं तर पैसा देतो, म्हणून आपण पैशाला लक्ष्मी असं म्हटलेलं आहे.
तर लक्ष्मीची व्याख्या पुरातन काळापासून फार वेगळी केलेली आहे. सुख, शांती, समाधान, समृद्धी, गाई गुरांनी भरलेला गोटा, धान्यानी भरलेल्या राशी याला सुख म्हणायचे पूर्वीच्या काळी. आताच्या काळी ज्याच्याकडे पैसे आहेत, तिजोरी भरलेले, त्याला सुख म्हणतात. आपण सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांकडून आपणास अनेक आशीर्वाद. आपल्या सर्व मनोकामना स्वामी पूर्ण करोत, आपल्या मुलाबाळांना सुख, शांती, समाधान मिळो, आपल्या इच्छा पूर्ण होवोत अशी मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी आपणास नम्रपणे सांगतो. श्री स्वामी समर्थ.